नमस्कार मित्रांनो, आज आपण गुगल फॉर्मचे section तयार करायला शिकणार आहोत. section हा एक महत्त्वाचा घटक आहे जो आपल्या फॉर्मला अधिक एक इम्प्रेसिव्ह किंवा प्रोफेशनल बनवण्याचं काम करतो. म्हणून ते प्रोफेशनल क्वेश्चन पेपर कशी क्रिएट करता येईल याविषयी आपल्याला हे section माहिती असले पाहिजे. सेक्शनचा अर्थ काय, section कसे वापरायचे आणि section कशासाठी तयार करायचे याविषयीची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग प्रत्यक्ष फॉर्ममध्ये हे section तयार करून पाहूयात. फॉर्म ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने दिसतो, अशा पद्धतीनेच या ठिकाणी ओपन होणार आहे. आणि मग आपल्याला दुसरं पेज तयार करायचं आहे. हे एक पेज म्हणूयात फॉर्मचं की जे ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी ही सगळी माहिती भरली की मग सबमिटवरती क्लिक केलं की दुसरं पेज तयार होईल. इथं आपण माहिती देखील व्यवस्थित टाईप करू शकतो. असं विद्यार्थ्यांनी नाव टाकलं, त्याचं क्लास सिलेक्ट केला, फॅकल्टी सिलेक्ट केली, डिव्हिजन सिलेक्ट केली आणि रोल नंबर ह्या ठिकाणी तो टाकणार आहे. रोल नंबरसाठी आपण काल त्याला लिमिटेशन दिले होते. जर एकशे वीसच्या पुढं एखादा नंबर टाकून सबमिटवरती क्लिक केलं तर घेणार नाही, कारण आपण काल इथं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक ते एकशे वीसच नंबर विद्यार्थी टाकतील असं त्याला लिमिट दिले होतं. म्हणून त्याच्यामध्ये एकशे वीस पर्यंतचा नंबर टाकून विद्यार्थी सबमिट करू शकतो. नेक्स्ट पुढं कुठलाही क्वेश्चन पुढचं पेज तयार केलेलं नाही म्हणून आता ह्या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीने रेकॉर्ड तयार झालं असं ते ह्या ठिकाणी सांगत आहे. चला आपण आता दुसरं पेज तयार करूयात. दुसरं पेज तयार करणे म्हणजे फॉर्ममध्ये पेज न म्हणता त्याला section म्हटलं जातं. हा section तयार करायचा आहे. पण section तयार करताना एक खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुम्ही जिथून पुढं section तयार करायचं, मला स्टुडंट रोल नंबरच्या नंतर section तयार करायचे म्हणून स्टुडंट रोल नंबरवरती क्लिक करावं लागेल, म्हणजे हा क्वेश्चन सिलेक्ट करावा लागेल. आणि मग आपण ह्या ऑप्शनमधील सर्वात शेवटचं बरोबर साईन असलेलं इक्वल्स साईन दिसतंय, हे जे ऑप्शन आहे ते ॲड सेक्शनचं ऑप्शन आहे. तुम्ही तिथं कर्सर नेला की दिसेल ॲड section, यावरती क्लिक केलं की section ॲड होईल. section ॲड ह्या ठिकाणी आपण केलेला आहे. पहा section सेकंड तयार झाला. यापूर्वी section एक तयार नव्हता, पण दोन तयार झाल्यामुळे सेक्शनला नाव ऑटोमॅटिकली दिलं जातं. जोपर्यंत एकच सेक्शन आहे तोपर्यंत तुम्हाला सेक्शन नाव दाखवणार नाही. दोन किंवा दोनपेक्षा जास्त सेक्शन तयार झाल्यावरती असं नाव दाखवलं जाणार. आता असे किती सेक्शन तयार करता येतील बरं, तर हे आपल्यावरती डिपेंड आहे किती सेक्शन करायचे किंवा किती पेजेस तयार करायचे. आता मी हे जे सेक्शन बनवणार आहे, ही जी क्वेश्चन पेपर बनवणार आहे पंचवीस मार्काची, तर ही पंचवीस मार्काची क्वेश्चन पेपर एकाच प्रश्नाच्या स्वरूपात बनवणार आहे, म्हणून मी एकच सेक्शन तयार करतोय. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांचे वेगवेगळे सेक्शन करायचे तरी देखील करता येतील. म्हणजे उदाहरणार्थ रिकाम्या जागा भरा असं जर मी क्वेश्चन घेतला तर त्यामध्ये पाच रिकाम्या जागा द्यायच्या असतील तर मी एक सेक्शन एक पेज फक्त रिकाम्या जागाच्या प्रश्नांचं तयार करेल आणि इथं प्रश्न पहिला रिकाम्या जागा भरा असं म्हणेल आणि याच्यामध्ये पाच क्वेश्चन ॲड करेल. माझा हा पहिला एक सेक्शन तयार होईल. यानंतर मी दुसरं सेक्शन तयार करेल, चुकी बरोबर लिहा. तिथं विद्यार्थी गेला की त्याला फक्त चुकी बरोबरचेच प्रश्न दिसतील, पाच चुकी बरोबरचे प्रश्न दिसणार आहे. जसं आपण सुरुवातीला पाहिलं ना, हे जे बेसिक इन्फॉर्मेशन होती ती फक्त बेसिक इन्फॉर्मेशनच दिसत होती, बाकीचं कुठलेही घटक दिसत नव्हतं. आपण आता सेक्शन तयार केलंय तर त्याचं व्ह्यू पाहूयात कशा पद्धतीने व्ह्यू दिसतोय आपल्याला. सेक्शन तयार केलंय पण तुम्हाला इथे सेक्शन दिसतंय का? नाही दिसत आहे. या आधी आपण जेव्हा एकच सेक्शन होता, सबमिटचं बटन होतं, पण आता इथं कसलं बटन आले पहा, नेक्स्टचं बटन आले. याचा अर्थ दुसरं पेज अजून पुढं ओपन होणार आहे. अशा पद्धतीची जर क्वेश्चन पेपर आपण बनवली तर विद्यार्थ्यांना देखील एक सोडवताना त्यामध्ये आपल्याला एक प्रोफेशनलपणा म्हणता येईल जो क्वेश्चन पेपरमध्ये येतो. एकच सरसगट सगळे प्रश्न तिथं, सगळे कॉलेजचे इन्फॉर्मेशन तिथंच, विद्यार्थ्याचे इन्फॉर्मेशन तिथंच, आणि असे सग एकाखाली एक क्वेश्चन जर दिसले तर ती क्वेश्चन पेपर प्रोफेशनल वाटत नाही. ते प्रोफेशनल बनवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने हा फॉर्म डिझाईन करणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांकडं ही माहिती गेली तर व्यवस्थित विद्यार्थी सगळी माहिती पाहतात, नेक्स्ट करतात. पहिला रिकाम्या जागांचा प्रश्न येतो, पाच प्रश्न त्यामध्ये दिसतात, पाच प्रश्न सोडवले की पुढचा प्रश्न ओपन होईल. अशा पद्धतीने आपल्याला ही क्वेश्चन पेपर डिझाईन करायचे आहे. चला तर आपण पुन्हा एडिटला जाऊयात. मी प्रिव्ह्यू केल्यावरती नेक्स्ट वेगळ्या विंडोमध्ये ओपन होतं, तो कट करून टाकायचा. पुन्हा आपल्या मेन गुगल फॉर्मवरती यायचं आणि ह्या सेक्शनमध्ये काम करायला सुरुवात करायची. पण मित्रांनो, आज आपल्याला फक्त सेक्शन बनवायचे होते. सेक्शन बनवण्याची माहिती मी ह्या ठिकाणी सांगितली. इथं सेक्शन बनवण्याचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही सेक्शन बनवा. पण हे बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथून खाली हा सेक्शन बनवायचा त्या क्वेश्चनवरती टिक करूनच बटनवरती क्लिक करा, अन्यथा घाई गडबडीत जर तुमचं क्वेश्चन हा सिलेक्ट आहे आणि तुम्ही सेक्शनचं बटन दाबताय तर सेक्शन ह्या ठिकाणी तयार होईल आणि ह्या सेक्शनच्या अंतर्गत हे सगळे प्रश्न येतील. मग तुम्हाला हे प्रश्न पुन्हा पहिल्या सेक्शनमध्ये नेताना खूप अडचण होते, खूप प्रॉब्लेम येतात. मग तुम्ही गडबडून जाल आणि सगळा प्रॉब्लेम निर्माण होईल.
त्याच्यावरती पण सोल्युशन आहे. जर अचानक ह्या ठिकाणी मध्ये कुठेही सेक्शन तयार झाला तर तो डिलीट करू नका. डिलीट केला तर त्याच्यातल्या क्वेश्चनसह तो पूर्ण डिलीट होतो, क्वेश्चन राहत नाहीत. म्हणून जर एक नंबरच्या सेक्शनमधले काही क्वेश्चन बी नंबरच्या सेक्शनमध्ये गेले तर सरळ प्रश्न असा पकडायचा. मी सांगितलं काल तुम्हाला, ह्या ठिकाणी जे डॉट दिसता याच्यावरती घेऊन तुम्ही ते पकडून तो क्वेश्चन कुठेही नेऊ शकता. पहा, मी आता सेकंड सेक्शनमध्ये हा क्वेश्चन आणून टाकला. ओके, आणि हाच सेक्शन जर वरती असाच तयार झाला असता तर मग मला परत हे प्रश्न उचलून पहिल्या सेक्शनमध्ये घेऊन जावे लागतील असे. मग हे थोडंसं काम एक्स्ट्रा वाढत राहतं आपल्यासाठी आणि वेळ जातो. तर हे जर होऊ द्यायचं नसेल तर सेक्शन तयार करताना जिथून खाली करायचं आहे, ज्या प्रश्नानंतर करायचं आहे तो प्रश्न पहिला व्यवस्थित सिलेक्ट आहे का पहा आणि मग सेक्शन तयार करा. ठीक आहे, अशाच पद्धतीने सेशन आपण मोबाईलमध्ये देखील तयार करू शकतो. मोबाईलमध्ये देखील आपण एक मिनिटामध्येच ह्या ठिकाणी पाहूयात कशा पद्धतीने सेशन तयार करायचे. सेक्शन तयार करणं खूप चांगलं आहे, कारण ते प्रोफेशनली डिझाईन. ठीक आहे, मोबाईलमध्ये आपल्याला सेशन बनवायचं आहे तर सेक्शन कसं बनवणार आपण, आपल्या नेहमीप्रमाणे गुगल ड्राईव्ह ओपन करायचा. गुगल ड्राईव्हमध्ये आपण तयार करत असलेली टेस्ट ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी टेस्ट ओपन करायची. टेस्ट ओपन केल्यानंतर पहा सेक्शन दिसतोय पहिला. मला सेक्शन तयार करायचं आहे रोल नंबर नंतर किंवा आता ह्या पहिल्या सेक्शन नंतर मला दुसरा एक सेक्शन तयार करायचा आहे. पहिल्या सेक्शन नंतर मी क्वेश्चन अजून ॲड नाही केले, पण मला सेक्शन तयार करायचं आहे पुढचा. तर मी तो सेक्शन ह्या क्वेश्चन नंतर कसा ॲड करेल किंवा ह्या सेक्शन नंतर कसा ॲड करेल, त्यासाठी मोबाईलमध्ये कुठं सेटिंग असते, तर मोबाईलमध्ये ही जे आडवे आपण पाहिले ऑप्शन होते ते ह्या ठिकाणी आडव्या स्वरूपात ह्या मोबाईलमध्ये येतात. यामधील इक्वलचं साईन पहा कुठे, इक्वलचं साईन ह्या ठिकाणी, त्याच्यावरती क्लिक करा, तुमचा सेक्शन तयार होईल. पहा आता मी सेकंडवरती क्लिक करून सेक्शन बनवल्याने दुसऱ्या सेक्शन नंतर तिसरा सेक्शन तयार झाला. जर मी वरती कुठेतरी सिलेक्ट असतं, वरती एखाद्या प्रश्नावरती सिलेक्ट असतं आणि सेक्शनवरती क्लिक केलं असतं तर इथून खाली सेक्शन तयार होतील. म्हणून ही काळजी तुम्हाला खूप घ्यावी लागणार आहे सेक्शन बनवताना, त्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही. आणि मग जर ह्या सेक्शनमध्ये काहीच नसेल तर तुम्हाला वाटलं की चला हा सेक्शन मला आता नको आहे, मला सेक्शन डिलीट करायचं आहे, you can do it, तुम्ही डिलीट करू शकता.
अशा पद्धतीने मोबाईलमध्ये section तयार करायला ऑलरेडी ह्या ठिकाणी ऑप्शन असतो. तुम्ही क्वेश्चन लास्ट जिथून करायचं आहे त्याच्यावरती सिलेक्ट करा आणि ऑप्शनला जाऊन section तयार करा. section म्हणजे फॉर्मचं नवीन पेज तयार होतो. चला, फॉर्मचं नवीन पेज कसं तयार करायचं हे आता आपल्या लक्षात आलं असेल. तर आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये गुगल फॉर्मच्या संदर्भामध्ये प्रश्न आणि त्याचे पर्याय कशा पद्धतीने तयार करायचे याची माहिती घेऊ. तोपर्यंत नमस्कार.